बऱ्याच जणांना पप्पांनी पैसे मागितले. माझं पहिलं स्टेट होतं त्यावेळेस 1-1.5 हजार रुपयेच लागत होते, पण त्यावेळेस ते पण कोणी दिले नाही, कुठल्या पाहुण्यांनी किंवा कोणी ज्यांना मागितले. त्यामुळं मग लोक बोर होता आमचा तो, तर पप्पांनी भंगारवाल्याला किलोच्या भावाने विकला आणि मला पहिल्या स्टेटला नेलं आणि तिथं पण कुस्ती मी हारत आलते, पण पप्पांनी मला बाहेरून आवाज दिला की दाद्या हे काय करतोय, कुस्ती झाली पाहिजे. मग मला माहित पण नव्हतं की माझा 8-0 स्कोर आहे, 10-0 झाला असतं तर मी हारले असते. तिथून पुढे मी 4ची ऍक्शन मारून मी कुस्ती करून माझं गुजरातला फर्स्ट नॅशनलला सिलेक्शन झालं.
माझी पण इच्छा आहे की तिने इंटरनॅशनलला गोल्ड घ्यावं, ऑलिम्पिक खेळावं.
माझे 40 नॅशनल झालेत आणि चालू वर्षीच मला सिनियर नॅशनलला पुण्यात आणि राजस्थानमध्ये दोन्ही नॅशनलला मला सिनियर नॅशनलला गोल्ड आहे, खेलो इंडियाला गोल्ड आहे, असे माझ्या नॅशनलचे 7 ते 8 मला गोल्ड आहेत, सिल्वर ब्रॉन्झ असे मिळून बरेच मेडल आहेत मला नॅशनलला. कुपनचे तांदूळ मिळायचे, ते खाऊन त्यांनी दिवस काढले, तर मला पहिलवान केलंय. आज जरी चांगली परिस्थिती असली तरी माझे मम्मी पप्पा उपाशी राहून त्यांनी मला पहिलवान केलंय. माझं टार्गेट आहे की मी 2028 ला ऑलिम्पिक खेळून त्यांचं नाव मोठं करावं. आमचं आधी आमचं घर बघून किंवा आमची परिस्थिती बघून आमच्या घरी पाहुणे पण येत नव्हते. माझ्या मम्मीला जे नाही ते सगळे बोलायचे, पण आता ती परिस्थिती नाही आणि इन फ्युचर आम्ही खूप म्हणजे चांगली परिस्थिती असेल आमची. आणि माझ्या मम्मी पप्पांना आधी जे बोलत नव्हते ते स्वतःहून बोलतील.
महिला कुस्तीगिरामध्ये एक टॉपचं नाव म्हणजे पैलवान सोनाली मंडलिक, कारण की यांच्या कुस्त्या आहे काही सेकंदातील फास्टमधील कुस्त्या असल्या कारणाने त्यांचं नाव आज कुस्ती क्षेत्रामध्ये अजरामर आहे. आजही पैलवान मुलासारख्या धडाडीने व धाडसाने लढणारी महिला कुस्तीगीर म्हणजे पैलवान सोनाली मंडलिक. बरेचसे कुस्तीगिरांपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करतो, मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून कुस्ती क्षेत्रातल्या पब्लिकला त्यांचा परिचय व्हावा. आज अशाच महिला कुस्तीगीर पैलवान सोनाली मंडलिक यांच्या गावी आलो. बऱ्याचशा गोष्टी आपण त्यांच्या मुलाखतीतनं जाणून घेणार आहोत. आज यशस्वी पैलवान दिसत असतो, परंतु पडद्यामागचं जे जीवन असते खूप खडतर असते. त्यांच्या आईवडिलांचं स्ट्रगल त्यांच्या आईवडिलांकडनं जाणून घेतलेलं आहे. एक काळ असा होता की पत्र्याच्या शेडमध्ये राहून आईवडिलांनी स्वतःच्या मुलीला मुलाप्रमाणे पैलवानकी बनवलेला आहे. ग्रामीण भागातून एक यशस्वी चांगल्या पद्धतीनं पैलवानकी कशा पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे, त्या मागचं खडतर तपश्चर्या काय, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये एक टॉपचे पहलवान महिला कुस्तीगीर म्हणून त्यांची ओळख आहे. गेले 2 वर्ष झालं आपण ज्यावेळेस कुस्ती क्षेत्रात आलो, अनेक अशा पहलवानांच्या मुलाखती घेत असतो, तालमीचे व्हिडिओ बनवत असतो, परंतु बऱ्याच जणांची मागणी होती की पहलवान सोनाली मंडलिक हे या भागातील खूप चांगले पहलवान आहेत. त्यांचे वडील जे आहेत लहानपणापासून कुस्तीकडे पाठवले, परंतु घरची परिस्थिती खूप बेताची. बरेचसे टीव्ही चॅनलवर मुलाखत पण आलेले. त्यावेळेस मला वाटत होतं की या पहलवानाची आपण मुलाखत घ्यावं, पण योग वेळ मिळत नव्हतं किंवा योगायोग येत नव्हता. तर आज त्यांच्या इथं आलो आपण त्यांच्या गावी कापरेवाडीला. तर त्यांच्या घरी आल्यानंतर जी पहलवानांची खरी संपत्ती बघतो, घर जरी आपलं लहान असलं, साधं सिंपल जरी असलं, तर पहलवानाची खरी संपत्ती त्यांच्या घरात असणारे मेडल, गदा, पारितोषिक, कुस्ती क्षेत्रामध्ये जे काही मिळवलेलं आहे त्याच्यावरनं त्यांची खरी संपत्ती लक्षात येते. तर आपण आज त्यांच्या घरी आलो, तर त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांचे काय मेडल आहेत आणि पहलवान पण इथंच आहेत, गावी आलेले आहेत, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. या तर अशा पद्धतीनं या पाठीमागे तर त्यांच्या घरी आलो आपण. ते वाडी वस्तीवर असतात, म्हणजे त्यांच्या शेतामध्येच राहतात आणि गाव थोडं एक दीड किलोमीटर अंतरावर आहे, कापरेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा नगर. तर अशा पद्धतीनं त्यांची आज मुलाखत घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला कळेल. नमस्कार काका, हे त्यांचे वडील आहेत पहलवान सोनाली मंडलिक यांचे. काकी नमस्कार हो. या त्यांच्या मातोश्री आहेत. सांगायचं गेलं तर खूप शून्यातनं आज ते मुली घडवत आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये टॉप 10 मधील पहलवान म्हणून पहलवान सोनाली मंडलिक यांची ओळख आहे. तर त्यांच्या घरी आलो, प्रथम बक्षीस बघूया की त्यांचं बक्षीस काय. तर पहलवान आहेत, पहलवानांचे इथं आलो. पहलवान नमस्कार.
नमस्ते.
बरेच दिवस झालं तुमच्या इथे यायची इच्छा होती, परंतु आज योगायोग आला आणि आलो.
Aswale सर, तुम्ही आला, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही महाराष्ट्रातील मुलं किंवा मुली यांना पडद्याच्या चांगल्या चांगल्या पैलवानांना तुम्ही पडद्यासमोर आणले, तुमचे खूप खूप आभार. Aswale सर, तुम्ही आमच्या एवढ्या लांबून आमच्या गावी आलात, खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्यासारख्या प्लेयरची दखल घेतली त्याबद्दल thank you.
चला तर पहलवान, आता तुमचे बक्षीस वगैरे दाखवा, जेणेकरून प्रेरणा मिळणार आहेत नवीन कुस्तीगिरांना, महिला कुस्तीगिरांना. आता पहलवानाच्या घरी आलो आपण आणि पहिल्यांदा मी कुठल्याही पहलवानाच्या घरी जाऊ त्यांचे काय मेडल आहेत हे बघत असतो. आणि पहलवानाच्या इथं अनेक असे गदा आहेत आणि परवा मिळालेली ही गदा आहे. पहलवानी कुठं मिळालेली गदा आहे?
नागपूरमध्ये कुस्ती झाली माझी रामटेकला, नागपूर केसरी झाली मी तिथं.
आता नागपूर केसरी 2024 चे मानकरी तुम्ही आहात. आता मला थोडं सांगा की मेडल कुठले आहेत, काय, ह्याच्याबद्दल थोडं माहिती द्या.
मी ही तिसरी पासून मी कुस्ती खेळते. हे माझं कोल्हापूर मधले फोटो आहेत. आणि
कुठे होती ती स्पर्धा काय?
शिरूर म्हणून कोल्हापूरमध्ये गाव आहे, तर तिथं ते मैदानात खेळायला मी पहिली ट्रॉफी.
शिरूर तालुका आहे.
सगळ्या माझ्या ह्या 10 वर्षातल्या ट्रॉफी आहेत. आणि फर्स्ट वाली गदा माझी ही आहे.
पहिली गदा घेतली.
हा, पहिली गदा ही आहे आणि तिथून सुरुवात झाली. आता भरपूर गदा आहेत माझ्याकडे.
काही तालमीत पण असतील गदा?
तालमीत नाही, सगळ्या घरीच आहेत.
आता हे मेडल किती आहेत, मोजलाय का तुम्ही?
मेडल मोजले नाहीत, पण आहेत भरपूर.
भरपूर आहेत मेडल, बघू शकता.
पहलवानांची हीच खरी संपत्ती म्हणू शकतो आपण.
माझ्या आयुष्यात मी काय पैसे नाही कमवले, पण मी माझं नाव आणि ही माझी प्रॉपर्टी कमवली.
<laughs> नक्कीच. आणि पहलवान सांगायचं झालं तर सुरुवातीला मी तुमचे बरेचसे व्हिडिओ बघितलं, कारण परिस्थिती खूप साधी होती.
आज पण परिस्थिती तशीच आहे, पण आई वडिलांनी कष्ट करून हे पत्र्याचं घर माझं उभा केलंय. आणि परिस्थिती तशीच आहे, फक्त आधी खायचे पण वांदे होते, आता दोन टाइम चांगलं खाणं तरी मिळते.
तर आता हे पहलवानांचं तुम्ही खरी संपत्ती बघू शकता, ट्रॉफी आहे इथलं आहे काय?
हा, राशीनचे तुफानातले दिवे म्हणून पुरस्कार दिलता, त्यावेळेस मला बोलवलेलं,
हा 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 म्हणजे कुस्ती होती का असंच पुरस्कार दिलेला?
पुरस्कार दिलता.
आणि ही गदा जी मिळालेली कुठे मिळालेली?
ही पुण्यात खुर्द कुठलं तरी खुर्द म्हणून गाव आहे, हा ते रहाटणी केसरी झालते त्यावेळेस ती रहाटणी केसरीची गदा आहे.
पितळाची गदा आहे. आणि परवा आणि ही जी गदा परवा मिळाली नागपूर केसरीची काय?
हा, रामटेक मध्ये स्पर्धा झालत्या तिथली.
आणि ती कोणासोबत होती कुस्ती काय?
हरियाणाची नाव नाही सांगता येणार, पण हरियाणाची कोणतरी मुलगी होती, तिच्याबरोबर कुस्ती झाली, तिथं मिळाली फायनलला.
आता बघू शकता तुम्ही अनेक असे मेडल आहेत इथं, पूर्ण मेडल हे भरलेलं आहे काय. आणि पहलवान यात आहे ती नॅशनलची किती आहेत मेडल?
त्यातले 70-80% तर नॅशनलचेच आहे, कारण तालुक्या जिल्ह्याला विभागाला मेडल मिळत नाहीत, सगळे नॅशनलला आणि स्टेटलाच मेडल मिळते.
महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरीचं मेडल यात कोणतं आहे का? ही आहे काय? हे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचं काय?
महाराष्ट्र केसरीला मी 57 किलोला खेळायला ना, ही रंगीत कलरचा बेल्ट येतो.
आणि महाराणी ताराराणी पण केसरी तुम्ही झाला.
हा, तिथं खालच्या गटात 62 किलोला मी ताराराणी केसरी खेळली.
आणि सांगायचं झालं तर मला वाटते या जिल्ह्यातली टॉपची पहलवान असणार तुम्ही.
टॉपची नाही, पण एक दिवस महाराष्ट्रात टॉपला नक्कीच असणार.
सगळ्यांना माहितच आहे, कारण की कुस्त्या ज्या यांच्या आहेत मुलासारखी धाडसाची कुस्ती असतात. पहलवान आता बऱ्याचदा आपण बघतोय की मुलींची कुस्ती थोडी म्हणजे प्रेक्षकांना मुलांची जेवढी क्रेज आहे कुस्तीची तेवढं मुलींची नसतंय, परंतु तुमची कुस्ती बघण्यासाठी प्रेक्षक म्हणजे आतुरतेने बघतात की कुस्ती चांगली होती असं.
माझं कुस्ती खेळताना एक टार्गेट असतं की मी कुस्ती अशी करावं की पब्लिकला पण आवडली पाहिजे आणि मुली कसं एकदम स्लो खेळतात तसं मी माझी कुस्ती मुलांपेक्षाही जास्त स्पीडने खेळले पाहिजे, मोठे चारचे ऍक्शन झाले पाहिजे, माझं हेच टार्गेट असतं. मी लहानपणापासून मुलातच प्रॅक्टिस करते. माझ्या वडिलांनी मला सगळे चारचे ऍक्शनचे म्हणजे वरून कुस्ती करायची डाव शिकवले, त्यामुळे आज पण मी तेच डाव करते.
पण कितव्या वर्षी तुम्ही सुरुवात केली कुस्तीला म्हणजे?
मला चालायला येत होतं ना तेव्हापासून मी व्यायाम करायचे. माझे पप्पा कुस्ती खेळायचे ना, तर मी फक्त बघायला जायचे आणि बघत बघत मला आवड लागली.
बरोबर.
आणि पप्पांचं पण टार्गेट होतं की माझी मुलगी पहिलवानच करायची म्हणून.
लहानपणापासून
आता तुम्ही सांगितले मुलांसोबत लढती वगैरे प्रॅक्टिस व्हायची म्हणजे सुरुवातीला, मला वाटते त्या प्रॅक्टिसचा फायदा मुलींच्या कुस्तीमध्ये झाला का? कारण मुलींची ताकद मुलांची ताकद बरंच फरक असते.
ते
ते लढत करता वेळी इकडे तुम्हाला किरकोळ वाटलं असेल म्हणजे असं.
मला हे पहिल्यांदा तर मला मेन म्हणजे मला माहितच नव्हतं की मुलींना मुलांपेक्षा कमी ताकद असते. माझे पप्पा मला पहिल्यापासून सांगतात की तुला एवढी ताकद आहे, तू फक्त वापर, तुला भरपूर ताकद आहे. त्याच्यामुळे मला माहितच नाही की मुलींना कमी ताकद असते. माझी जेवढी ताकद आहे मी तेवढी लावून खेळते.
पण मी काय म्हणतो, परवा जी कुस्ती झाली तुमची त्या मुलीवर बघितली मी, खूप चांगला कुस्ती केलेला व्हिडिओ पण बघितला. ते कुठल्या डावावर केलात कुस्ती आणि किती वेळ लागला त्या कुस्ती?
ती कुस्ती झाली माझी 1 मिनिटाच्या आतच कुस्ती झाली असेल आणि मी दुहेरी पट नॉर्मली सगळे दोनची ऍक्शन मारून दुहेरी पट काढते, पण माझा फेवरेट आहे की मी पूर्ण वरती उचलून तिथून थ्रो करते दुहेरी पटचा.
आता हे संपूर्ण पैलवान सोनाली मंडलिक यांचं परिवार आहे, दोन बहिणी एक भाऊ आणि आई वडील राहतात या ठिकाणी. काका काय सांगाल की आज बऱ्याचदा बघतो की आपण मुलींना एवढं पालक सपोर्ट करत नाहीत, कारण बघण्याचा वेगळा दृष्टिकोन असतो की मुलगी पहलवान कशी काढायची असे पूर्वीपासून लोक विचार करत होते, पण आता काळानुसार बदललेला आहे. आज तुम्ही पण बघितलात की मुलींना खूप मोठं पहलवान केलात, आज महाराष्ट्रभर नाव आहे आणि त्यांच्यामुळे तुमच्या गावाचं आणि तुमचं नाव झालंय. काय सांगाल, कसं वाटतंय?
त्याचं कारण असं होतं की बुवा पहिल्यापासून आम्ही ऐकायचो की बुवा लेडीजला कमी चितलं जायचं, पण स्वतः आपण बुवा महिला कशा पुढे येतात ह्याच्यासाठी मी स्वतःची मुलगी आधी पहिल्यांदा बनवली.
कुस्ती.
त्याच्यापासून आमच्या गावाला किंवा बाहेर असं हे करून दाखवलं की बुवा मुलगी सुद्धा मुलांना कमी नसते, त्यासाठी आपण पहिल्यांदा बनवून दाखवलं.
आता गावात आणि दुसरे कोणी मुली आहेत का पहलवान?
नाही, एकच.
एकटी एकटीच आहे. बरं मला सांगा, तुमच्या म्हणजे मनात कसं आलं की याला आपल्याला पहलवान करायचंय?
नाही, पहिल्यापासूनच काय होतं की सगळे म्हणायचे मुलांना पहिलवान करायचं, तसं माझे लहानपणी हे जन्म झाला त्याच दिवशी ठरवलं की आपण मुलगी पहिलवान करणार.
खरं बऱ्याच गोष्टींना सामना करावा लागला असेल तुम्हाला, आर्थिक परिस्थिती सगळ्या गोष्टी.
आर्थिकची तर चणचण भासतच होती, अजून पण आहे, पण त्यातल्या त्यात बरं आहे म्हणायचं.
कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागलं सुरुवातीला? अरे एक तुमचं न्यूजवर एक मी व्हिडिओ बघितलाय, परिस्थिती तुमची एवढी नव्हती, आता एक घर बांधलं तुम्ही, पण खूप बेताची परिस्थिती होती.
सगळ्याच नाही, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैसाच कमी पडायचा. दुष्काळी भाग आहे, ग्रामीण भाग आहे इकडं. आमच्या इकडं काय पाण्याच्या जे काय सुविधा नाहीत, आपलं ह्याच्यावरच जे पाऊस पडतो ना त्याच्यावरच पिकं पाणी चालतात. दोन हंगामाची पिकं निघाली तर व्यवस्थित, आणि एखाद्या वेळेस पाऊस कमी जास्त झाला तर मग लगेच लॉसमध्ये. ह्याच्यामुळे मग आर्थिक परिस्थिती अजून जास्त बिकट व्हायची.
आता खर्च वगैरे यांचं तुम्ही स्वतः सगळं भागवताय का कोण स्पॉन्सर वगैरे मदत आहे?
आता रोहित दादांनी मदत केली आतापर्यंत, आणि मी काय आणि दादांनी काय असा सपोर्ट चालू आहे.
काकी, आज तुमच्याकडे बघितल्यानंतर एक आदर्श माता पिता म्हणून बघितलं जातंय, कारण काय होते, महिलांचा सपोर्ट फार गरजेचा आहे मुलींना.
हा.
आणि कशा पद्धतीनं तुम्ही मुलीला पहलवान घडवलात? कारण डाएट पण हा तेवढाच महत्वाचा असतो आणि तुम्ही करत असताय जे काय लागतंय त्यांना आहारासाठी. काल एवढी मोठी पहलवान झाली, आज नाव आहे, कसं वाटतंय हे ऐकल्यानंतर? तुमची मुलगी खूप चांगली पहलवान आहे म्हटल्यानंतर.
छान वाटते मनापासून. पहिलं म्हणजे त्यांना पहिल्यापासूनच आवड होती ना, त्यामुळं मग त्यांनी तिला घडवलं.
त्यांनी घडवलं. तुमचा सपोर्ट होता का? तुम्ही म्हणत होता मुलगी आहे कशाला पहलवान, असं काय नाही ना? का सुरुवातीला वाटत होतं असं काय?
नाही, असं वाटायचं, पण मग त्यांनी तिला ते शिकवलं, मग
काळजी वगैरे वाटायची थोडी.
मग ते म्हणते तसं त्यांच्याप्रमाणे चालले. मग मला पण आवडायला लागलं ना, ती खेळायला लागली.
कधी तिचे कुस्तीचे व्हिडिओ बघताय का तुम्ही?
मग मला हा पाहते ना,
कशी वाटते म्हणजे इतर मुलींची कुस्ती आणि पहलवानची कुस्ती काय?
अशी भारी खेळते ना की मन आकर्षित करते ती, बघू वाटतं असं.
धाडसानं कुस्ती करते.
हम्म. ते
तर नक्कीच आई वडील आहेत आपले साधे, म्हणजे ग्रामीण भागात असतात, त्यामुळे कॅमेरा समोर जास्त फेस करत नाहीत. काका, इथनं पुढं काय म्हणजे टार्गेट काय पहलवानचं, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी तर इच्छा की ऑलिम्पिक खेळावं तिने.
माझी पण इच्छा आहे की तिने इंटरनॅशनलला गोल्ड घ्यावं, ऑलिम्पिक खेळावं आणि तिला महाराष्ट्रातून चांगली मोठी नोकरी लागावी.
नक्कीच नक्की नक्कीच. परंतु तुम्ही नॅशनलला किती वेळेस खेळला, त्यात सुवर्ण पदक वगैरे कोणकोणते मेडल आहेत काय?
माझे 40 नॅशनल झालेत आणि चालू वर्षीच मला सिनियर नॅशनलला पुण्यात आणि राजस्थानमध्ये दोन्ही नॅशनलला मला सिनियर नॅशनलला गोल्ड आहे, खेलो इंडिया गोल्ड आहे, असे माझ्या नॅशनलचे 7 ते 8 मला गोल्ड आहेत, सिल्वर ब्रॉन्झ असे मिळून बरेच मेडल आहेत मला नॅशनलला.
बर. आता वर्षातनं किती वेळेस होती नॅशनल?
वर्षातून म्हणजे 17चं व्हायचं आधी, 19चं, 19 मध्ये पण मी स्टार्टिंगला तर 14चा गटच नसायचा, त्यामुळे मी कंटिन्यू 19लाच खेळायचे. त्यावेळेस फक्त सिलेक्शन व्हायचं नॅशनलला माझं. आता कसं सिनियर नॅशनल होतं, अंडर 23 होतं, अंडर 20 होतं, खेलो इंडिया होतं, त्यामुळे वर्षात 4-5 नॅशनल होते माझे.
नॅशनल होता वर्षात 4-5, म्हणजे आता 40 म्हणल्यानंतर वर्षात 4-5 नॅशनल.
हा होते.
काकी, काय सांगाल की आज बरेचसे मुली कुस्ती क्षेत्रामध्ये आहेत, भरपूर आहेत. आता परवा लोणी देवकरला स्पर्धा होईल, एवढ्या मुली, 700-800 मुली तिथं नाव नोंदवलेले. म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की मुली सुद्धा एवढं मुलासारखे प्रेक्षणीय कुस्त्या करतात आणि एवढी संख्या असेल. तर आज पहलवानाकडे बघून काय सांगाल तुम्ही इतर मुलींना?
असंच मुलींनी तिचं पाहून असं शिकावं, करावं तिच्यासारखं. गाडी नव्हती, मग अडचणी यायच्या त्याला न्यायला. पहिलं तिला पाहिजे तेव्हा आहार देता येत नव्हता, मग असं घर नव्हतं.
मग ते पहाटे उठून न्यायचे तिला प्रॅक्टिसला.
बर.
मग माग मला हे बघावं लागायचं सगळं काम. आणि एकदा तर तिला स्टेटच्या स्पर्धेला जायचं होतं तर पैसे नव्हते, तर मग आम्ही बोरचं मशीन विकलं आणि मग तिला नेलं.
अरे बाप.
अशा म्हणजे अडचणीतून आम्ही तिला हे केलं.
पहलवान, आता बऱ्याचदा बघितलं तुमचे व्हिडिओ की परिस्थिती खूप हे दिसली, पण आज तुमच्याकडे बघून, तुमच्या वडिलांकडे बघून असं वाटत नाही की हा ठीक आहे चांगल्या घरचे असतील असं वाटत होतं, परंतु काय शून्यापासून तुम्ही बघितलात आई वडिलांनी काय मेहनत केलेली आहे. एवढं मोठं पहलवान घडवणं सोपं नाही, कारण की पहलवानाचं एकीकडे खर्च आणि अख्ख्या परिवाराचा एकीकडे खर्च. तुम्ही हे सगळं तुम्ही लहानपणापासून कसं बघितलं?
माझे पप्पा पण आधी कुस्ती खेळायचे, गाडी नव्हती पप्पांना कुस्त्याला जायला, सायकलवर कुस्त्याला जायचे. आणि कुस्ती खेळता खेळता कमरेला लागलं आणि खर्च पण भागत नव्हता, त्यामुळे पप्पांनी कुस्ती सोडली. आणि मी जन्मल्यावर ठरवलं की मला पैलवान करायचं म्हणून. पण ज्यावेळेस मी जन्मले त्यावेळेस आम्हाला घरी खायला पण पप्पा मम्मीला पैसे नव्हते. त्यावेळेस
असं आठवण पडू काय जी परिस्थिती असेल ते सांग, म्हणजे समोरच्यांना प्रेरणा मिळेल बाकीच्या मुलींना, दुसरं काय. नक्कीच भावनिक झालेले आहेत पहलवान, कारण की ज्या आठवणी असतात त्या जवळनं बघितलेल्या आहे. म्हणजे कशा पद्धतीनं
पप्पा मम्मी उपाशी झोपायचे, कुपनचे तांदूळ मिळायचे, ते खाऊन त्यांनी दिवस काढले, तर मला पहिलवान केलंय. आज जरी चांगली परिस्थिती असली तरी माझे मम्मी पप्पा उपाशी राहून त्यांनी मला पहिलवान केलंय. माझं टार्गेट आहे की मी 2028 ला ऑलिम्पिक खेळून त्यांचं नाव मोठं करावं. आमचं आधी आमचं घर बघून किंवा आमची परिस्थिती बघून आमच्या घरी पाहुणे पण येत नव्हते. माझ्या मम्मीला जे नाही ते सगळे बोलायचे, पण आता ती परिस्थिती नाही आणि इन फ्युचर आम्ही खूप म्हणजे चांगली परिस्थिती असेल आमची. आणि माझ्या मम्मी पप्पांना आधी जे बोलत नव्हते ते स्वतःहून बोलतील.
नक्कीच, म्हणजे परिस्थिती असते जे कोणी बी असो, मुलगी एखाद्या वेळेस काही गोष्टी पाऊल उचलत असते, म्हणजे आपलं टार्गेट ठेवतात, पण अनेक समाजामध्ये असतात की म्हणजे त्याचे निगेटिव्ह गोष्टी विचार करत असतात, परंतु यश ज्या वेळेस येईल त्यावेळेस पूर्ण आज कौतुक करतात. सुरुवातीपासनं जे आई वडील तुम्हाला सपोर्ट करतच होते, पण काही गोष्टींना, बऱ्याचशा गोष्टींना तुम्हाला सामना पण करावा लागला असेल, कारण की मुलगी म्हणल्यानंतर एक एक प्रकारचे बोलत नाहीत.
समाज असो, पै पाहुणा असो, भाऊबंद असो, कसं समोर गेलं?
सगळ्यांनी पप्पाला नाव ठेवले, मला जास्त कोण बोललं नाही आणि मला काही जरी झालं तरी माझ्या वडिलांनी किंवा मम्मीने मला कळून दिलं नाही. ते दोघांनी सगळं सहन केलं आणि आज मला जे आहे ते त्यांच्यामुळेच आहे मी.
हे एक मुलींसाठी प्रेरणादायी आहे. आज सोनाली मंडलिक हे जे नाव आहे कुस्तीगिरांना सगळ्यांना माहित आहे, कारण की कुस्त्या ज्या आहेत त्यांच्या खूप म्हणजे प्रेक्षणीय कुस्त्या होतात, परंतु त्याच्या पडद्यामागचं जे कष्ट, मेहनत असते, परिस्थिती असते, हे बऱ्याच जणांना माहित नसते. कारण बऱ्याचशा मुली आहेत आज सदन घरच्या मुली आहेत, पण अशाही काही तळागाळातनं मुली आलेल्या आहेत की आज त्यांनी महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे. आणि अशा मुलींना आपण सपोर्ट करणं तेवढंच गरजेचं आहे. पण इथनं पुढं आता काय टार्गेट असणार आहे? तुम्ही किरण मोरे सरांच्या इथं प्रॅक्टिस करताय, ते शेड्यूल कसं असतंय, काय सराव तुमचं हे?
मी पहाटे 3:30 ला उठते डेली. 10 वर्षापासून मी पहाटे 3:30 ला उठते. 3:30 ते 7:30 आवरून ते प्रॅक्टिस 7:30 पर्यंत चालती, नंतर नाश्ता ते आणि संध्याकाळी परत 3:30 ला प्रॅक्टिसचं शेड्यूल सुरू होतं. कंटिन्यू 4 तास असे दिवसातल्या माझ्या 8 तास प्रॅक्टिस करते मी. महाकाल कुस्ती संकुल पुणे येथे किरण मोरे सरांकडे प्रॅक्टिस करते. गेले 6 वर्षांपासून मी किरण सरांकडे. किरण सर मला माझ्या वडिलांसारखं सांभाळतेत. कधी जर स्पर्धेला जाताना जर ट्रेनमध्ये जर तिकीट कन्फर्म नाही झालं तर माझ्यासाठी सर जनरल मधून किंवा ट्रेनच्या मध्ये जागा असते तिथं झोपून माझ्या बरोबर स्पर्धेला आलेत. आजपर्यंत सरांनी मला स्पर्धेला कधी कमी पडून दिलं नाही, उपाशी राहून दिलं नाही आणि पूर्ण काळजी घेतात माझी. आणि तालमीत मला घरची कसलीच उणीव भासत नाही. माझे सगळे सण लहानपणापासून दिवाळी, दसरा सगळं माझं तालमीतच असतं. मी कुठल्या सणाला घरी नसते. पहिल्यापासून मी सरांपाशीच आहे.
किती वर्ष झालं सरांपाशी असं प्रॅक्टिस करताय?
आता 6 ते 7 वर्ष झालं मी किरण सरांकडे.
आणि त्याच्या अगोदर कुठं सराव करत होता?
आधी माझे पप्पा शिकवायचे ना, मी इथं कर्जतला तालमीत होते.
गावात. म्हणजे इथनं गेले की डायरेक्ट त्या तालमीतच.
हा, किरण सरांकडे गेले.
पण तुमच्या वडिलांबद्दल एक पण ऐकलं की तुम्हाला ज्यावेळेस स्पर्धेला जायचं होतं त्यावेळेस म्हणजे तिकिटाला किंवा जाय यायचं खर्च पण नव्हता, मग त्यावेळेस त्यांनी काहीतरी वस्तू विकल्यात, म्हणजे असं काय विषय?
बोर म्हणजे ते आडवा बोर घेतात ना, ते बऱ्याच जणांना पप्पांनी पैसे मागितले. माझं पहिलं स्टेट होतं त्यावेळेस 1-1.5 हजार रुपयेच लागत होते, पण त्यावेळेस ते पण कोणी दिले नाही कुठल्या पाहुण्यांनी किंवा कोणी ज्यांना मागितले. त्यामुळं मग लोक बोर होता आमचा तो, तर पप्पांनी भंगारवाल्याला किलोच्या भावाने विकला आणि मला पहिल्या स्टेटला नेलं आणि तिथं पण कुस्ती मी हारत आलते, पण पप्पांनी मला बाहेरून आवाज दिला की दाद्या हे काय करतोय, कुस्ती झाली पाहिजे. मग मला माहित पण नव्हतं की माझा 8-0 स्कोर आहे, 10-0 झाला असतं तर मी हारले असते. तिथून पुढे मी 4ची ऍक्शन मारून मी कुस्ती करून माझं गुजरातला फर्स्ट नॅशनलला सिलेक्शन झालं.
आता यांची स्टोरी अशी आहे की दंगल मूव्ही झालेलं मुलींच्या याच्यावर, त्याच्यापेक्षा म्हणजे एकदम खतरनाक स्टोरी आहे. कारण की विचार करू शकता तुम्ही, एखाद्या पहलवानाला कुठं स्पर्धेला जायला तिकिटाला पैसे नाहीत, त्यावेळेस हा बाप काय करत असतोय की काही करून परिस्थिती, मुलींना कदाचित सांगितलं पण नसेल तुम्हाला की आपण ही वस्तू विकून पैसे आणलेला आहे, तर हे पालकत्व जे असते ते वडिलांचं असते आणि आईवडिलांचं नाव चांगलं करणं आणि चांगलं नाव टिकवणं हे महिला कुस्तीगीरांच्या हातात असते. आज महाराष्ट्रातल्या तमाम कुस्तीगीरांना मी एवढंच सांगतोय की प्रत्येक गोष्टीला प्रत्येक वेळेस तुम्ही कुस्ती खेळताय ज्यावेळेस त्यावेळेस आईवडिलांचा विचार करा, कारण की आज एवढं कष्टातनं मुलींना तालमीत पाठवतात, त्यामुळं आज ते महिला कुस्तीगीर चांगल्या पद्धतीनं कुस्त्या खेळत असतात. पण आता नवीन बरेचसे कुस्तीगीर आहेत, त्यांच्यासाठी तुमचा संदेश काय असणार आहे?
कोणी एक दिवसात यशस्वी होत नाही, पण एक दिवस नक्कीच यशस्वी होतं. कंटिन्यू तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष तर कुस्ती शिकायलाच जाते, तिथून पुढे तुमचा रिझल्ट येतो. आणि कधी तर मुलीला करायचं असतं पण घरचे सपोर्ट करत नाहीत, आणि घरच्यांनी सपोर्ट केला तर मुली तालमीत येऊन प्रॅक्टिस करत नाही. असं दोघांचं पण बॉन्ड जुळलं पाहिजे. मुलींनी पण मन लावून प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि घरच्यांनी पण त्याला सपोर्ट करायला पाहिजे. खर्च येतच असतो. माझ्या आई वडिलांनी तर उपाशी राहून मला पैलवान केलंय, तसं तुम्ही पण तुमच्या घरच्यांची जाण ठेवून प्रॅक्टिस करा आणि मोठ्या ह्याच्यात मेडल घ्या.
पहिला तुमचे बरेचशा कुस्त्या बघितल्यात आणि काही कुस्तीमध्ये असं दिसून येतंय किंवा व्हिडिओ पण त्यात कमेंट्स बघितलं मी तुमचे की पैलवानावर अन्याय झाला, असे बरेचसे कुस्त्या काही झालेले आहेत. काय विषय त्याच्याबद्दल काय सांगा?
असं बऱ्याच वेळा झालंय. मध्येच मी चंद्रपूरमध्ये आमदार चषक म्हणून स्पर्धा खेळायला गेलते, तर तिथं माझी कुस्ती चीत होऊन पण तिथल्या रेफरीने मला कुस्ती चीत दिली नाही आणि ऑब्जेक्शन पण त्यांनी माझं घेतलं नाही आणि सेकंड नंबरचे पैसे देत होते. पण माझं जर मी फर्स्ट प्राईजची विनर असेल तर मी सेकंड कसं घेणार? मग नंतर त्यांनी जे सेकंड वाली जी हारली होती मुलगी तिलाच त्यांनी फर्स्ट प्राईज पण दिला ना, त्यांनी मला 1 रुपया पण दिला नाही. जाणं येणं माझा खर्च झाला. आणि सगळे असं मला म्हणतात की तू असले आखाडे मैदानी स्पर्धा खेळायची नाही. जर मी त्या स्पर्धा खेळलेच नाही तर माझा खर्च कसा भागणार? मी माझी
कोण म्हणतं असं म्हणजे मैदानी खेळू नका असं कोण म्हणत तरी पण म्हणजे एकंदरीत गावातले म्हणतात की पाहुणं म्हणतात का असं तालमीतले?
असं आज नाव नाही कोणाचं घेऊ शकत. बरेच जण असे नाही, पाहुणे नाही, पाहुण्याचं काहीच नसतं, पण असं बाहेर कुस्त्याला गेल्यावर बरेच जण म्हणतात की मैदान नाही खेळायला पाहिजे. माझी कुस्ती सगळ्यांना आवडते, पण 100त एक असतंच ना असं की नको खेळू, मैदानी कुस्त्या नको खेळत जाऊ.
बरोबर.
पण माझा खर्च भागायसाठी मला ते खेळावं लागतं.
आज पहलवानीचा खूप खर्च आहे आणि त्या मैदानातनं जे काही चार पैसे मिळते ते खुराकासाठी खर्चासाठी ते वापरतो.
त्या मैदानाच्या पैशात तर भागतच नाही. वर्षात 2-4 कुस्त्या होत्यात. घरी वार्षिक उत्पन्न जेवढं येईल वर्षभर तर कर्ज काढूनच चालतं आणि वार्षिक उत्पन्न आलं की त्यातून कर्ज फेडून बाकीचे उरलेले पैसे मला देतात घरचे.
जास्त. पहलवान आता बऱ्याचदा मैदानामध्ये आम्ही जातोय, मुलांच्या कुस्त्या घेत्यात, पण काही तालमी असे आहेत की मुलींच्या तालमी तिथं वसतात कोच जर मुली घेऊन आले चार मुली तर पंच कमिटी एवढं म्हणजे उत्साह दाखवत नाही की ह्या मुलींच्या कुस्त्या घ्यायला. तसं तुम्हाला वाटतंय का मुलींच्या पण कुस्त्या घेतलं पाहिजे?
ते
100% वाटणारच, पण तुम्हाला असं या गोष्टींना सामना करावा लागला का?
जुन्या हा
आपण मैदानाला गेलो आणि कमिटीवाले आपली कुस्ती घेतली आणि त्यांच्या मागं लागून कुस्त्या जोडावं लागतं.
मी आमंत्रित मैदानाला तर जातच नाही, म्हणजे मैदानाला स्पर्धेला जाते.
जिथं निमंत्रण आहे तिथं.
हा, मला जिथं बोलवतील तिथंच जाते. पण जसं मुलांच्या कुस्त्या घेतात तसे मुलींच्या पण कुस्त्या घ्यायला पाहिजेत, कारण मुलींना पण तेवढाच खर्च आहे मुलांना एवढा. मुलांचा जिल्ह्याला विभागाला नंबर आले तर त्यांना चांगले पैसे दिले जातात. माझ्याच लेवलच्या मुलांना 1 लाख 1.5 लाख असे कुस्त्याला पैसे दिले जातात. तसं त्यांनी मुलींच्या पण कुस्त्या घ्यायला पाहिजेत. एक तर मोटिवेशन पण राहतं आणि आपल्याला चार माणसं ओळखतात पण आणि पैसे पण खर्चायला मिळतात.
पण तुमचे कुस्त्या जे आहेत ते खूप आक्रमकता असतात, वेगवेगळे डाव हे करताय, कधी मनात भीती वाटत नाही काय कुठं हाताला लागल पायाला लागल? कारण एकदम परवाची कुस्ती बघितल्या मुलीला तुम्ही एकदम हे केलेलं.
नाही, पहिल्यापासून माझी भीती माझ्या मनात नाहीच आहे. मी कुस्ती माझी आधीच भीती कधी घेतच नाही. मी जाऊन डायरेक्ट बिंदास खेळते आणि मला माझ्या कुस्तीवर विश्वास आहे की माझे तेवढे टेक्निक बसतेत म्हणून. आणि मला वरून कुस्ती करायला म्हणजे 4च्या ऍक्शन मध्ये कुस्ती करायला पहिल्यापासूनच आवडते.
आता कुस्ती क्षेत्रामध्ये गेले तुम्ही अनेक वर्ष आहात, पहलवानकी करत आहात, तर सगळ्यात महत्वाची कुस्ती तुम्हाला जे की कायमस्वरूपी आठवण राहील अशी कोणती कुस्ती आहे?
मीच तुम्हाला सांगितलं ना, मी आता पहिलं स्टेट झालं माझं आणि नॅशनलला गेले गुजरातला आणि माझी सेमी फायनल कुस्ती खूप टफ होती, पण मला नव्हतं माहित की ती मुलगी ह्या ह्या लेवलची आहे म्हणून. आणि तिला मी 8-0 स्कोर असताना तिथून पुढे मी तिला हरवलं, चित मारलं तिला आणि फायनलला गेले. आणि फायनलला हरल्यावर नॅशनलला फर्स्ट नॅशनलला फायनलला हरल्यावर मी रडत बसले तिथं. का तर हारले म्हणून. मला कुठली स्पर्धा किंवा कुठली लेवल ते माहित नव्हतं, फक्त मी हारले ना हे माझ्या डोक्यात होतं. त्याच्यामुळे मी रडत बसले. मग पप्पांना फोन केला, पप्पा म्हणले अरे दादा तुला माहिती तरी का तू कुठं हारली, तुझं नॅशनलला सिल्वर बसलंय, तुझं पहिलं नॅशनल आहे, तो असं हे करू नको, आपण परत तयारी करू, परत मैदानात उतरू. आणि मग मला नंतर कळलं की नॅशनलचं सिल्वर मेडल म्हणजे काय असतं.
आता तुम्ही एक म्हणलं की दाद्या, दाद्या का म्हणतात तुम्हाला मुलगी असून, म्हणजे मुलग्याला दाद्या म्हणतात असं वडील तुम्हाला म्हणजे?
मी माझे पप्पा मला कधी मुलगी म्हणून सांभाळलंच नाही त्यांनी. मला पहिल्यापासूनच, मला भाऊ व्हायच्या आधी पण मला दाद्याच म्हणायचे ना, आता पण दाद्याच म्हणतात, मुलासारखंच मला घरात सांभाळतात.
नक्कीच. आणि गावामध्ये असं मैत्रिणी वगैरे होत्या म्हणजे आहेत का जे की कॉलेजला इकडे तिकडे असतात? बऱ्याचशा मुलींचं असते नटणं बटणं इकडे तिकडे लग्नाला वगैरे कार्यक्रमाला गेलं तरी, पाहुण्याच्या इथे गेलं तरी. असं.
मी आता आज 22 वर्ष झाले, पण 22 वर्षात मी जास्तीत जास्त 2 ते 3च लग्नाला गेले असेल, ते पण जास्त वेळ नाही थांबले. मला कधी असं मी कुठल्या कार्यक्रम 12-13 वर्ष झालं मी माझ्या घरी दिवाळी साजरी नाही केली.
अरे वा. यावर्षी
या वर्षी पण मी तालमीच होते, ह्या वेळेस पण नाही दिवाळी करता आली. आता मतदानामुळे घरी आले.
म्हणजे पहलवानासाठी त्याग काय असतोय ते पहलवानाकडनं जाणून घेतलेलं आहे. पण कुस्तीगिरांसाठी म्हणजे एक अभिमानाची गोष्ट म्हणजे बरेचसे पहलवान आज रेल्वे खात्यात आहेत, कोण क्लास 1 अधिकारी आहे, क्रीडा क्षेत्रात आहेत, काही क्रीडा अधिकारी पण झालेले आहेत. आता दिवेकर पहलवान असो, परत शिवराज राक्षे असो आपले पहलवान, परत रेश्मा माने असो, त्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं पद दिलेलं आहे. क्लास 1 क्लास 2 ची काहीतरी पोस्ट आहे क्रीडा अधिकारी म्हणून. आता तुम्हाला नॅशनलला मेडल आहे, सुवर्ण पदक आहे, तर त्याच्यावर काही नोकरी अशी मिळते का? रेल्वे खातं असो किंवा कोणतंही खातं असो शासनाचं?
मला सिनियर नॅशनलला डबल गोल्ड आहे आणि ह्याच्या आधी पण मला सिनियर नॅशनलला 3 ब्रॉन्झ आहेत. महाराष्ट्र शासनाने असं जाहीर करायला पाहिजे की हे हे मेडल घेतल्यानंतर ही पोस्ट मिळेल, तसं मुलींना तयारी करायला.
तालमीमध्ये कोच सर असो किंवा तेवढेच महत्वाचे म्हणजे पार्टनर असतात, कारण लढतीसाठी ज्या मुलींचा उपयोग होतो त्यावर पण बऱ्याचशा कुस्ती आपले येणं म्हणजे डिफेन्स याच्यावर असते, अवलंबून असतात कुस्त्या चांगल्या होणे. तसं तालमीत तुमची खास मैत्रीण कोण आहे किंवा प्रॅक्टिसला त्याचा फायदा होतोय?
तालमी सगळ्याच मैत्रिणी आहेत, पण असं नसतं की आपल्या जोडीचेच प्लेअर असले आपण मोठ्या ह्यात नंबर काढणार म्हणून. आपल्या प्रॅक्टिसवर आणि आपल्या स्किलवर ते डिपेंड आहे. मला सगळ्या म्हणजे माझ्यापेक्षा छोट्याच मुली आहेत प्रॅक्टिस करायला, पण आपण किती आणि किती स्किल मध्ये करतोय ह्याच्यावर आपलं डिपेंड आहे.
मंडळी, पहलवान सोनाली मंडलिक यांच्या इथं आलेलो आहोत आपण आणि बऱ्याचशा गोष्टी जे की कुस्तीगिरांना प्रेरणा देणार आहे. पहिली गोष्ट तर महिला कुस्तीगिरांची मला वाटते पहिल्यांदा मुलाखत घेतली असेल, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मला जे मुलींच्या कुस्त्या आहेत ते मी क्वचितच कमी बघतोय, परंतु सगळ्यात कुस्ती मला ह्या पहलवानांची आवडते, कारण की जे कुस्ती असते ते खूप आक्रमक असते, कारण बघताना असं अजिबात रटाळ कुस्ती होत नाही. मला वाटते फास्ट कुस्ती होती तुमची, काही सेकंदातच कुस्ती होती, त्यामुळे प्रेक्षकांना आणि ते कुस्ती आवडते. त्यामुळं आज आपण गेले 2 वर्ष झाले यांच्या इथे यायचं होतं, मुलाखत घ्यायचं असं म्हणून प्रयत्न करत होतो, परंतु आज योगायोग आला आणि छोटीशी मुलाखत घेतली. तर या मुलाखतीतनं नक्कीच महिला कुस्तीगिरांसाठी प्रेरणा मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच मुलाखतीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.